आई माऊली जग जननी, नवरूपाची तू नवलाई. आई माऊली तुझी सावली, साऱ्या भक्तांना तू पावली. माझ्या माऊलीचा, आई अंबेचा, उदो उदो माझ्या माऊलीचा, उदो उदो आई अंबेचा. आई माऊली जग जननी, नवरूपाची तू नवलाई. आई माऊली तुझी सावली, साऱ्या भक्तांना तू पावली. उदो माझ्या माऊलीचा, उदो आई अंबेचा, उदो उदो माझ्या माऊलीचा, उदो उदो आई अंबेचा.
छत्रपती नरसिंह छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित देव, देश, धर्म आणि मुख्य हृदय प्राप्त केलेल्या
नंदगड येथील लक्ष्मीदेवी यात्रेच्या सातव्या दिवशीही मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. मंगळवारी गावातील मानकरांच्या ओटी भरण्याचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमामुळे सर्वत्र मंगलमय वातावरण दिसून येत होते. कसबा नंदगड ग्रामस्थांनी लाडक्या बहिणीची ओटी भरली. नंदगड येथून अवघ्या 2 किलोमीटरवर कसबा नंदगड गाव आहे. नंदगड येथील लक्ष्मी देवीची कसबा नंदगड येथील लक्ष्मी देवी बहीण म्हणून मानली जाते. त्यामुळे कसबा नंदगड गावातील लोकांनी प्रचंड जनसमुदायाने नंदगड येथील लक्ष्मी देवीची वाजत गाजत येऊन ओटी भरली. नंदगड येथील लक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त प्रथेनुसार विविध धार्मिक कार्यक्रम 3 महिन्यांपासून करण्यात येत आहे. त्यापैकीच एक कसबा नंदगड गावातील लक्ष्मी देवीची ओटी भरण्याचा होय. यात्रेपूर्वी नंदगड गावातील ग्रामस्थांनी वाजत गाजत जाऊन कसबा नंदगड येथील लक्ष्मी देवीची मंदिरात जाऊन पूजा करून ओटी भरली होती. त्याच परंपरेचा धागा पकडून कसबा नंदगड ग्रामस्थांनी यात्रेच्या निमित्ताने नंदगड येथील लक्ष्मी देवीची ओटी गदगेवर येऊन भरली. कसबा नंदगड येथील लक्ष्मी देवीची मंदिरात दुपारी ग्रामस्थांतर्फे ओटी भरण्यात आली. त्यानंतर गावातून मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक नंदगड गावात आल्यानंतर रायापूर, नंदगड बाजारपेठ, कॉलेज रोड मार्गे लक्ष्मी देवीच्या गदगेपर्यंत आली. तेथे येऊन कसबा नंदगड ग्रामस्थांनी लक्ष्मी देवीची ओटी भरली. उंची वस्त्रे व अलंकार घालून एका ताटात ओटीचे साहित्य ठेवून ओटी डोक्यावर ठेवून वाजत गाजत मोठ्या दिमाखाने महिला सहभागी झाल्या होत्या. पुरुष मंडळी भगवे फेटे बांधून मिरवणुकीत सहभागी झाले होते.
मानकरी यांच्या वतीने आम्ही ओटी भरायचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यास ठिकाणी ह्या कसबा नंदगड हे नंदगड यात्रोत्सव या कमिटीने आम्हाला जो मान सन्मान करून दिला, त्याबद्दल मी यात्रोत्सव कमिटीचे अध्यक्ष, सर्व सभासद, पदाधिकारी, ग्रामस्थांचे आम्ही आभारी मानतो.
अध्यक्ष सुभाष पाटील, मुख्य सुभेदार मेजर. मागील 7 तारखेला आम्ही कसबा नंदगड लक्ष्मी देवीला निमंत्रण दिलं होतं. त्या ठिकाणी आमच्या यांनी एक प्रस्ताव मांडला होता की आम्हाला एक तास ओटीचा द्यावा, असं त्यांनी मागणी केल्यानंतर आमच्या कमिटीनं या मंगळवारी 4 वाजता या असं आम्ही यांना निमंत्रण दिलं. ते निमंत्रणाला मान देऊन त्यांनी तिथे येऊन देवीची ओटी भरली. कमिटीतर्फे त्यांचा धन्यवाद.